मोदक खा, मोदक खा. कोंबलाय पान.
गणपती गणपती का?
गणपती आले, गणपती आले.
गणपती गणपती थांब. गाईस, तुम्ही जादूने बघितली, पण गरम पाण्यामध्ये आई आई हात टाकणार आहे. पूर्ण हात टाक, पूर्ण टाक रे, असं नाही. या काय इथं मी पण येऊन
उकलले ना, तू टाक, तू टाक, तू.
बाय बाय.
आणि जाऊ नको मला गॅस नाही घरी. गावाला मी राहणार, चल की म्हणे तिने सोडणार.
राहू दे मला, मला जीवाला वैताग आले मला.
रे नको रे, लग्न व्हायचं अजून, जीवाला वैतागू नको.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे मुरबाडला, गीताच्या घरी चाललो गणपतीला पाया पडायला. तर आता आम्ही सगळी 17 17 पण आहे आपल्यासोबत.
17 खतरा खतरा.
चला गाई निघू. आणि एवढा ऊन आहे ना, जायला एवढा कंटाळा आलाय, मग काय करणार आता, गणपतीला पाया हलता डाग लागला. तर चला मित्रांनो निघू ना, मग मजा मजा करू आणि मग गणपतीच्या पाया पडू. गोपालच्या अंगापेक्षा गाडी मोठी आहे. वडे गाईस पाडशील का गौरा गाडी होईल ना चालू आज गाडी यायला.
गाडी चालवला की मी शिकवला तुला आणि बोलतो पाडशील.
तुझी किडनी विकली तरी गाडी येणार नाही ही
आजच्याला गाडी चालवायला मी शिकवली. किडनी तुझ्या गाडीपेक्षा माझी गाडी महाग आहे.
माझी. जायला तुझी काय आहे, आपली गाडी बघ कशी ब्रँड आहे. काय रे साबुदाणे, चा मायचा साबुदाणा, हा मायचा साबुदाणा, आईचा साबुदाणे.
पण मारतो मला यो भाऊ.
जलने वालों सुनो के दिल ना दिया.
किती सांगा सुना घे, सुना ना. हा जायचा काला काला किरीश, काला किरीश बघ, काला किरीश.
आगे का नहीं आता. गिरीश बरोबर होता का सांग?
मग काय
तोंड बघ ना काय हे कसं गाणं बोललं बघ, दाखव.
दिल ना दिया नवऱ्या को दिया.
पहिलं कसं रे
चला निघू, चला गाई, चला डायरेक्ट निघू आता, नंतर मुरबाडला भेटू आता. ए
फोटो दाखव आता काढायला ते क्या.
काय बोलतो अंकल? अंकल ब्रँड आहे रुमाल मध्ये, क्वालिटी बघा रुमालची. जर तुम्हाला रुमाल घ्यायचा असेल तर विठ्ठलवाडीला या.
म्हणजे कुठं किडनॅपिंग का? किडनॅपिंग डाव
गाई रुमाल घेतले, चोरी करायला चाललोय आम्ही आता. किती अंकल? 40.
पितोय पितोय, नारळ पाणी पितोय, नारळ पाणी पितोय, नारळ पाणी पितोय, फुल फुल पितोय.
हा दोनों का कोण उसका किधर रे अंकल? अंकल ऐसा मत ना करो अंकल यार. अंकल अंकल ऐसा नहीं करने का यार, घर से लेके आए ना अंकल हम लोग. <laughs> ऐसा मत करो ना अंकल.
अरे क्या देखा, जेव्हा खाऊन बघ, तू खा ना गोपी, थोडा खा. टेस्ट कशी सांगा, दुसरा घेऊ लगेच.
खरंच चांगले.
मला अर्धा किलो दे.
गौऱ्या, हे गौऱ्या, पेढे घेतला आलाय.
मोदक.
मोदक आणि हारचं दुकान कुठे? हार.
तुझा हार आला तिथे जा ना, हार घेऊन येत होता का तो?
चला ना, पहिला हार तर घ्या. चला गोपी गोपी गोपी, चल ना, हार घे ना पहिला. मोदक म्हणजे मोदक घ्यायचा बोलतो.
पहिले हार घेऊ, पहिले मोदक घेऊ. मला काय हार घेऊन आला तसाच निघू ना.
फुल म्हणजे हे काय घातले हातात? बॉडी बॉडी काले होतात फुल.
आले होतात रे हात.
म्हणजे चष्मा कुठला बोलतो?
हो, इंटरनॅशनल लेवलचा आहे तो.
इंटरनॅशनल बोलतो. आय कट बीट म्हणजे.
अरे कॅमेरा येतो घुसवतो का याला तोंडात?
<laughs>
काही फायनली पोहोचलो मुरबाडला. गौऱ्या काय वाटतं? जिगल जिगल लाईफ मध्ये जिगल पाहिजे फक्त, जिगल लाईफ मध्ये फक्त मजा पाहिजे, बाकी काही नको. पैसा लाईफ मध्ये पैसा नको, फक्त असे मित्र पाहिजे,
सुख पाहिजे मित्रांमध्ये मिळायचं.
फक्त सुख पाहिजे काही.
सुख पाहिजे असे मित्र भेटायला.
हे तू कोणला भेटत नाही.
चला काही आता 10 मिनिटांनी पोहोचू आम्ही आता. सुसाट. काही बाय बाय. लाईफ मध्ये फक्त जिगल पाहिजे, पाहिजे ना जिगल लाईफ मध्ये.
ओजी आहे
जी लाईफ मध्ये अरे आता फक्त पुमाचे बुट पाहिजे आपल्याला, काय बोलतो, बाकी जिंदगीत काहीच नको आपल्याला.
जी डी कंपनी. म्हणजे कुठले?
चला
त्या दिवशी आला तर शूटिंग नाही गेलं.
हा बाहेर
शूटिंगला नाही हो का?
काय होतं?
TV9.
आया लाली,
लगेच सुरुवातच केली.
परी कुठे गेली?
अरे माझ्या घरचे थोडं चाललंय का नाही? बोलल्या बोलल्या गाई आलो की तुझ्या घरी पाया पडायला. बोलणार आहे बोलणार.
तुला खुशीच नाही झाली, हिला खुशीच नाही झाली, हिला खुशीच नाही.
खुशी झाली ना, हसते ना. बोलू खुशी झाली ना, हसते ना, खुशी झाली, खुशी आहे ना.
खुशी आहे ना, तोंड उतरलं ना म्हणजे स्वतः हऱ्यात आले आपल्याला.
अरे ये घे.
मोदक मोदक घे.
हे मोदक, हे मोदक, हे टाक पहिला, पाया पडू दे.
खुशी घे घे घे.
अरे घे,
परीला चॉकलेट आणले.
चॉकी चॉकी
हे पकड का.
छोट्या ना छोट्या
खुश आहे, खुश भाऊजी.
भाऊजी काय बरं ना.
हॅलो भाऊजी, तुम्ही पत्रिका ऑनलाईन पाठवलेली पण ऑफलाईन आलोय मी.
आलं.
पत्रिका काय पत्रिका
तुला तुला भाऊजी बस पाठवणार होत.
ऑनलाईन पाठवली, गणपतीला या. बस नाही, विमानाने येणार होतो आता.
व्हिडिओ बघते, ही व्हिडिओ बघते ना.
काय
दर्शी आका दर्शीला व्हिडिओ बघते पालाली.
नारळ फोडू का?
बाकी बरे ना, काय टेन्शन घ्यायचा नाही, काय जिंदगी टेन्शन नाही घ्यायचा.
लय दूर खाल्ली वाटते भारी बरं आहे ना टेन्शन मोदक का
मोदक खा, मोदक खा.
का
कोंबलाय पान.
गणपती गणपती का गणपती गणपती थांब.
गणपती आले, गणपती आले.
लाईफ मध्ये फक्त, लाईफ मध्ये फक्त मोदक पाहिजे.
हॅलो स्टोन एवढूच का मोदक एवढा एवढा छापला.
जाईल का? जाईल बोलतो गौऱ्या.
दिना दिना म्हणजे फोन केला आता बोलतो ये ना, बोलतो बोलतो व्हिडिओ बनवला, बोलतो ऍडव्हर्टाइजमेंट कर ना.
फुल पाया पडतोय गौऱ्या.
अरे बोललो मी नाही येते, बोललो गणपती कल्याणला बोललो.
खाते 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 खाते.
एवढाच छापला तो माझा. हा
बोलला तुला खायचा होता.
ती लिपस्टिक त्या मोदक लागली. हा
किता किसी म्हणजे पेढेत म्हणजे फुल
दाखवणार आहे गाईजला मूर्त्या दाखव ना.
काहीच गणपती डेकोरेशन बघा.
मग नीट नीट सरळ सरळ.
आई बोल मारायला म्हटलं.
तुझं काय म्हणणं काय आहे?
हा आहे ना पाणी ते पाणी बिलकुल.
पार्टी बिटी आहे की नाही? सगळं भेटेल
जल्लोष होईल, गणपती होऊ दे, सगळं होईल. बदलापूरला या.
ना? ओके.
अरे अरे अरे.
जसे पैसे
आई, आता आम्ही निघतोय. कसं वाटतंय?
इथे मी बदलापूरला यायला जेवायला आहे, मटण घ्यायला.
हा, ठीक. आम्ही निघतो.
आता मोदक खाल्ला.
तुला कसं वाटतंय? कसं वाटतंय?
अक्षराला दाखव, अक्षर दाखव. Akshay KKC.
कसं वाटतंय आता गीता ताई सोबत खूप दिवसानंतर भेट?
नको रडू रे,
नको रडू.
ए, रडू नको गीता ते.
नको रडू, आता इथं नको
आई जाऊ नको मला गॅस नाही करी. गावाला मी राहणार, चल घेऊन हिने सोडणार.
राहू दे का मला, मला जीवाला वैताग आले मला.
हे नको रे, लग्न व्हायचं अजून, जीवाला वैतागू नकोस बाला. बसणार असं काय बस बस.
थांब बाबा.
आता पण काय वाटतं एकदा बोल.
तर कसं वाटतंय तुम्हाला?
काय आम्ही चाललो घरी, जाऊन देत नाही आम्हाला.
जा आपल्या गावाला, मिलाला भेट दे.
अरे नको किती कुठंच नाही.
चुलता बिलत्याकडे जा ना आमच्या गावाला.
4-5 गणपती करायचे अजून आहेस.
कुठं कल्याणला?
डोंबिवली बिंबवली.
बाबा आता डायरेक्ट तिकडे चाल.
बाय बाय कर एकदा.
Bye bye guys.
Ganpati Bappa.
Ganpati Bappa Morya. पुढच्या वर्षी
खड्डे आलं.
कट कर.
काय ते
चमकवतोय, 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 चमतोय दादा तुझा.
मी काय लाईफ मध्ये अरे बोलतो रे काय मी
बिड्डा भात पाहिजे. बिड्डा आहे का?
विद्या पाहिजे विद्याबाद.
बिड्डा पाहिजे, बिड्डा.
कल्ली कल्ली कटिंग आहे त्याची.
असं काय थांबलं ते? कल्ली तो कल्ली.
घे दादू, घे दादू, घे.
तीन बार घातलंय.
तीन बार.
हे चौथी.
गाईस धरला. जाऊ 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 ना. लाजतोय गाईस. पापड खा घे. कशी आहे दाल?
अक्षरशी
रे आराम चालू आहे, आराम.
आराम आराम है.
आराम करा घेतले काही सगळे आराम. झोपला सगळी गँग. इथे एडिटिंग चालू आहे. काही 2:30 वाजला ते, काही 2:30 वाजला ते. अर्धा घंटा आराम करून मग पळू डायरेक्ट. काय पार्टी बिल्टी कोंबड्या बिमड्या काप ना.
आता उडाला गणपती आता. तुम्ही डायरेक्ट कोंबडा खायला बदलापूरला या.
गणपती
इकडे जल्लोष करू.
कधी?
पुढच्या रविवारी या.
तू काय झाला बदलापूरला?
मी सोमवारी.
ओके.
काय
बस आता.
नको नको ना रे.
काय
काय झालं ना?
गाडी चाललो ग, बोलू दे त्याला.
बोलले ना, बोल ना.
बोल ग, बोल बोल, तुला मन भरून बोलून घ्या.
तुम्ही मला गाडी चाललो.
काही चाललं.
बाय.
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 मुद्दाम झोपता देख ना.
आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
आजा आजा.
आजा आजा.
मेरे अपना वो एक ही भाई है, इसके लिए अपन जाते हैं, बाकी किसको नहीं नहीं जा रहे.
नसीब भाई. कौन कौन नसीब भाई? किधर जा रहे? बड़ा.
रागवला करू.
गणपति में.
आओ ना.
नहीं, गणपति में जा रहे.
गणपति में जा रहे.
तेरा स्टेटस देखा दादा, वो बंगले में जो निकाला ना, वो हमारे सेठ का बंगला है.
हाँ. देखा क्या?
हा कडक एकदम. हा स्टेटस दे काय, स्टेटस दे काय बोलतो.
व्हिडिओला घाबरला वाटतं.
परत झोपली डायरेक्ट.
टेन्शन काय दादूला कसलं आहे?
कल्ला घाबरला, कल्ला घाबरला.
पाऊस पडेल का नाही आज?
आता गणपती फोटो काढायचे. बरे.
अंगण म्हणजे माहिती का चाललं अंगणा अंगणा करतो.
रड ना, रड ना जरा.
रडली ना आतमध्ये. अगं येऊ दे म्हणून.
अरे बाय. रड रड रड, ए रड, ए
बाबा काहीतरी शनिवारी
अगं येऊ, अरे येऊ दे ना नवरा मारतो मला.
रड गौऱ्या थोडं रड, गौऱ्या गौऱ्या थोडं, ए गौऱ्या रड ना, घाले भेटणार.
येऊ दे नवरा.
कोण मारतो? कसा घेणार रे मम्मी?
अरे येऊ दे ना रे मला.
रडतोय, मारतोय.
मारतोय.
मला दादा रडतोय.
अरे बस रे डिक्की. दादा रडत. दादा काय रडतील?
जाऊ किती
दादांचा जन्मभूमीवर आले, दादा नाही रडणार.
कोंबडा एवढा द्या.
हमणे बोले आक्या तू बोल ना.
कोंबडा कापले का? कुठं आहे?
फुल म्हणजे पिवला फुल.
परीकडून शुभेच्छा वाटतं.
गणपती बाप्पा मोरया.
मोर्या.
माघी गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा सर्व गणेश
तुझ्याकडून शुभेच्छा आहेत का?
वरती वरती वरती.
भक्तांना. लवकर या परिचय बॅनर लागलाय गाईच परिचय.
परीकडून शुभेच्छा आहेत.
ही पिवली काय शेंडी ही
पिवली काय शेंडी ते काय
तुझ्याकडून शुभेच्छा आहेत का परी? बोल बोल, शुभेच्छा दे मग.
मंडप बिंडप फुल गीता ताईने केला.
म्हणतो.
फुल बोलते गीता ताई, म्हणजे गर्दी गर्दी घाई लागली आहे गाई.
अक्षय गर्दी पण जायची.
चला bye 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 bye, good night, bye bye, tata, see you.
फुल बॅनर बिनर फुल खर्च आहे, one side खर्च आहे.
गाईस तुम्ही जादूने बघितली, पण गरम पाण्यामध्ये आई आई हात टाकणार आहे.
हा.
पूर्ण हात टाक,
हा.
पूर्ण टाक रे, असं नाही. हे काय इथं मी पण येऊन
पाणी उकळलंय ना. तू टाक, तू टाक, तू टाक, मी बनवते. काहीतरी बुरव ना.
नको.
मग मी बघ, मी बघ, मी बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, पाणी आहे ना.
आई जिंकली, मी हारलो.
बोट ठाक ठाक.
तर गाई मस्त जिमला जाऊन आलेलो आहे. आम्ही एक काहीतरी आणले बघा. काय बघ, काढ तर एक काढून तर बघ त्या.
काय आंबा.
आंबा आंबा नाही बघ काय सगळी फळं आहेत त्याच्यात. एक किती रुपयाला असेल बोल? हे एकच तुझा अंदाज म्हणजे असा तुझा एक 30 रुपयाला.
20-30 रुपये. काय आहे त्याच्यात?
एक एक पावली जाते.
आलं का? <laughs> नाही म्हणजे कसा बरा ना काय कसा.
तशी फळं आणली तर ती परवडते.
ते आता आहेच. चला काय जिमशी आलो मस्तपैकी आणि आता हे फला आणला. ते कोणती फला घ्यायची, कापाची बिपाची. आता का आपण गरीब राहिल्या.
लागले का तुला?
थांब जरा, हे खाऊ दे पहिले. एक आता खातो ना, एक संध्याकाळी खातो. काय भाकरी काय काय आ वाला.
मला जाऊ. मला जाऊ ना वांग वाढले.
ओके, चला काही मस्त खाऊन घेऊ, मग नंतर फ्रेश वगैरे होऊ आणि नंतर मग बघू.